छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी माफी मागितली आहे. विरोधकांनी त्यांनी विरोधकांना देखील त्यांनी राजकारण न करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व परिस्थितीसह वातावरणाचा अभ्यास करून लवकरात लवकर भव्यदिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच, त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतोय. त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील सुबुद्धी द्यावी आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
Zee चोवीस तास.